नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी reporter C A K K sir from K K C A studio room. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे के के सी एच्या यूट्यूब चॅनल. विद्यार्थी मित्रांनो, अ, संभाजीनगर खंडपीठामध्ये आपण केस फाईल केलेली आहे रिगार्डिंग महावितरण ज्युनियर अकाउंट असिस्टंट आणि इंजिनिअरिंगच्या ट्रान्सपरन्सीसाठी. ऑफकोर्स आपली केस इंजिनिअरिंगची नाही आहे, पण दोघंही केससोबत फाईल झाल्या, दोघंही केस चालू आहेत. ठीक आहे. आणि ऑफकोर्स दोघांचा लढा एकच आहे, ट्रान्सपरन्सी पाहिजे. कारण जो निकाल लावलेला आहे त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी दिसत नाही आहे. I B P एसच्या फॉर्मॅटमध्ये रिझल्ट नाही आहे, I B P एसचा वॉटरमार्क नाही आहे आणि फॉर्मॅटमध्ये रिझल्ट एक्सपेक्टेड पाहिजे तो फॉर्मॅट पण नाही आहे आणि आपल्याला डिटेल रिझल्ट आपल्याला अजूनसुद्धा माहीत नाही आहे आणि अजूनसुद्धा एवढे दिवस लागल्यानंतरसुद्धा वेटिंग लिस्ट अजूनसुद्धा आलेली नाही आहे. आता असं सर्व असताना of course we are waiting for next hearing. आठ जुलैला हिअरिंग होती आणि आपण त्याचाच वेट करत होतो की त्याची अपडेट द्यावी. तर मुलांनो, अपडेट द्यायला लेट झालं त्याच्याबद्दल क्षमस्व आहे. कंप्लीट अपडेट भेटत नव्हती, हाफ इन्फॉर्मेशन भेटली होती आणि कंप्लीट इन्फॉर्मेशन भेटत नाही तोपर्यंत अपडेट देण्यात मतलब नाही म्हणून थोडं पोस्टपोन केलं. ठीक आहे, आता मुद्द्यावर येतो. तर मुलांना, जी आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर खंडपीठात जी हिअरिंग होणं एक्सपेक्टेड होतं त्या दिवशी असं झालं की ती हिअरिंग बोर्डवर आलीच नाही. म्हणजे काय, तर मुलांना एक एक्झाम्पल, सपोज दिवसभरात टोटल चाळीस हिअरिंग आहेत. ठीक आहे, तर कोर्ट किती वेळ चालतं? आता कोर्ट आता कधी कधी असं होतं मुलांना, सेशन जो असतो ना कधी लाँग ड्युरेशनसाठी सुद्धा चालतो. असं सांगू नाही शकत की कोणतं मॅटर किती वेळेत क्लोज होईल. समजा काही मॅटर कधी कधी जास्त वेळ कन्झ्युम करतात, ते डिसिजन कंक्लूड करायचं असेल त्या हिशोबाने काही मॅटर पटापट क्लोज होतात. तर झाला असं, आपला जो रँक होता, ज्या नंबरला म्हणजे नंबर येणार होता कोर्टचा केसचा, तर तो नंबरपर्यंत पोचलाच नाही, त्याच्या आधीच कोर्ट क्लोज झालं, म्हणजे तो मॅटर बोर्डवर आलाच नाही. ठीक आहे, एकदम सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे समजा मी म्हणजे ज्यांना बऱ्याच जणांना कोर्टची भाषा कळेल सुद्धा, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. सपोज मी सांगितलेलं आहे की मी एक तास क्लासरूममध्ये बसलो विद्यार्थी मित्रांनो आणि मी तुमच्या सर्वांच्या नोटबुक चेक करणार आहे. आता एक तासामध्ये ज्यांचा नंबर लागला लागला लागला, आता एक तास संपला, अजून चार मुलं उरले नोटबुक चेक करायची, त्यांनी उद्या या, आता नोटबुक चेक करू शकत नाही. So this is the pattern. ठीक आहे, आता <clears throat> हिअरिंगचं पुढे काय, तर मुलांना जे कोर्टात आधी म्हणजे त्यांना सांगण्यात आलं होतं की टू वीक्स म्हणजे दोन हप्त्यानंतर तुमची हिअरिंग राहील. ठीक आहे, ही एक अपडेट होती आणि त्याच्यानुसार ऑफकोर्स म्हणजे पंधरा दिवसात आता टेंटेटिव्हली बावीस तेवीस तारीख राहणार असं एक अपडेट होती. ठीक आहे, पण असं अपडेट दिलेलं असताना सुद्धा ऑनलाईनमध्ये ऑनलाईनमध्ये जर चेक केलं, तुम्हाला जसं दाखवतो मुलांना, तुम्ही बघू शकतात ई कोर्टचं ही जे सॉफ्ट कॉपी आहे, one of the student downloaded this. तर मुलांना आपली जी केस नंबर आहे W P dub one nine three zero two thousand twenty five एकोणीसशे तीस दोन हजार पंचवीस ही आपली कोर्ट केस आहे. आणि मुलांनो तुम्ही बघू शकता thirtieth July two thousand twenty five, तीस जुलै पुढची डेट दिलेली आहे.
आणि बिझनेस ड्यू आहे. नेक्स्ट पर्पज म्हटलेलं आहे अर्जंट ऑर्डर सिव्हिल. ठीक आहे. सो बेसिकली आता हा म्हणजे केसचा आता तरी सध्या स्टेटस असा आहे की आपल्याला अगेन तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख भेटलेली आहे आणि जी तारीख आहे थर्टीथ ऑफ जुलै. ठीक आहे. तर स्टुडंट्स, अजून त्याचं ॲक्च्युली क्लॅरिफिकेशन घ्यायचं चाललं होतं की तुम्ही टू वीक्स सांगितलं तर तीस जुलै कशी आली, त्याच्याशी पण ॲक्च्युली कम्युनिकेशन चालू होतं कोर्टशी, पण त्याचं अजून कंक्लुजन आलेलं नाही आहे. पण स्टुडंट्स खूप जास्त वेट करत होते, सर काहीतरी अपडेट द्या, म्हणून मी जस्ट अपडेट दिली आहे. सध्या तरी thirtieth of July two thousand twenty five हीच फायनल डेट आहे. जर अजूनही काही अपडेट झालं, त्याच्यात जर काही बदल झाला तर डेफिनेटली कळवण्यात येईल. ठीक आहे. मुलांना ऑफकोर्स ट्रान्सपरन्सीसाठी आपली लढाई होती, लढाई आहे, ट्रस्ट ठेवा. हायकोर्टाचा याच्यात वेळ लागतो, त्याला आता काही करू शकत नाही, बट डेफिनेटली आपल्याला न्याय भेटावा आणि ट्रान्सपरंट जो खरंच एलिजिबल कॅन्डिडेट आहे त्याचंच सिलेक्शन व्हावं अशी अपेक्षा आहे. आता महावितरणची नवीन एक्झामसुद्धा आलेली आहे, डेप्युटी मॅनेजर, मॅनेजर आणि सिनियर मॅनेजर, त्याच्यासुद्धा आपण बॅचेस स्टार्ट केलेले आहे. ती कोणतीही एक्झाम येवो, कोणतेही रिक्वायरमेंटचे येवो, उद्देश एकच आहे, ट्रान्सपरंट काम व्हावं आणि खरंच एलिजिबल कॅन्डिडेट सिलेक्ट व्हावा. त्याच्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करूया. मुलांना नेक्स्ट अपडेटसोबत भेटूया. तोपर्यंत नमस्कार and happy learning with reporter K C A K sir. Bye.